आमदार देवेंद्र कोठे हे मराठा समाजसेवा मंडळ संपवण्याचा घाट करत असल्याचा गंभीर आरोप माजी महापौर मनोहर सपाटे यांनी केला आहे. ते आज सोलापूर येथे पत्रकार परिषदेत बोलत होते. बघा काय म्हणाले मनोहर सपाटे.
प्रशासक नेमावून पत्र दिलंय, काय प्रतिक्रिया आपली?
आमदार देवेंद्र कोठे साहेबांनी अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. मी मगाशीच उदाहरण दिलं, मनोहर सपाटे त्यांच्या नजरेतनं दोषी असेल, मनोहर सपाटेने काय गुन्हा केला असेल तर मनोहर सपाटेंच्यावर केसेस केल्या आले, मनोहर सपाटे अपात्र असेल तर निश्चितपणानं मनोहर सपाटेवर त्यांनी कारवाई करावी, त्यांच्यावर काय करायचं ते करावं, व तो त्यांचा अधिकार आहे. परंतु एखाद्या संस्थेला मध्ये घेण्याचं काय कारण आहे?
हा.
एखाद्या संस्थेला मध्ये घ्यायचं काय कारण आहे? म्हणून म्हणलं जखम जर हलगटाला असेल तर इंजेक्शन पकडलेलं का करता? म्हणून माझं असं विनंती आहे देवेंद्र कोठे साहेबांना की समाजाला शिक्षा देऊ नका. समाजाने तुम्हाला निवडून दिले, तुमचं एक पद्मशाली समाजाचं घर आहे आणि या पण बहुजन समाजाच्या पट्ट्यात तुम्ही निवडून येत आहे, म्हणजे समाज तुमच्यावर प्रेम करतो. त्या समाजाच्या मताला आणि त्या समाजाच्या प्रेमाला डावलू नका. माझी कोठे साहेबांना विनंती आहे.